आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
Preview.
शिरोळच्या सेवानिवृत्त शिक्षिका इंदुमती दाभाडे यांचे निधन. शिरोळ येथील यादवनगर भागातील सेवानिवृत्त शिक्षिका श्री श्रीमती इंदुमती धोंडीराम दाभाडे, वयवर्ष ऐंशी, यांचे अल्पशा आजाराने निधन झाले. त्यांच्या तीन नाती व सून यांनी पार्थिव देहाला खांदा देऊन येथील श्री संत रोहिदास चर्मकार स्मशानभूमीत पार्थिव देहाला भडाग्नी दिली. पुरोगामी चळवळीतून नव्या विचारांचा पायंडा रचणारी ही घटना शिरोळ शहर व परिसरात प्रथमच घडली आहे. येथील पुरोगामी कार्यकर्ते राजेंद्र दाभाडे यांच्या मातोश्री इंदुमती दाभाडे यांचे गुरुवारी निधन झाले. यावेळी दाभाडे कुटुंबियांनी त्यांचे नेत्रदान व त्वचादान करण्याचा निर्णय घेतला. पुरोगामी शिरोळ तालुक्यात ही पहिलीच घटना घडली असून दाभाडे कुटुंबियांच्या क्रांतिकारक निर्णयाचे सर्वत्र कौतुक होत आहे. त्यांच्या पश्चात मुलगा, सुना, नातवंडे असा परिवार आहे. शनिवार दिनांक सत्तावीस रोजी सकाळी आठ वाजता रक्षा विसर्जन शिरोळ येथे होणार आहे.